नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीची मुगडाळ तांदळाची खिचडी कशी करायची ते मी दाखवित आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी एक वाटी तांदूळ घेतले आहे, अर्धी वाटी मुगडाळ घेतली आहे, 2 बटाटे सोलून स्वच्छ पाण्यात धुवून बारीक असे तुकडे करून घेतले आहेत, अर्धा चमचा मीठ घेतला आहे, 1 चमचा मालवणी मसाला घेतला आहे, 2 चिमूट हिंग घेतला आहे, पाव चमचा जिरं घेतला आहे, पाव चमचा मोहरी घेतली आहे आणि फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर प्रथम मी तांदूळ आणि मूग डाळ एकत्र करून स्वच्छ पाण्याने धुवून घेते. तर मी इथे तांदूळ आणि मूग डाळ एकत्र करून स्वच्छ पाण्याने धुवून त्यातील पाणी निथळून घेतले. आता आपण तर गॅसवर मी टोप गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता मी फोडणीला 2 चमचे तेल घालत आहे. आता तेल थोडं गरम होऊ देऊया आपण. तेल गरम झालेलं आहे. आता मी फोडणीला मोहरी घालत आहे, जिरं घालत आहे, हिंग घालत आहे, 1 चमचा मालवणी मसाला घालत आहे. मिश्रण एकजीव करून घेत आहे. आता मी मूग डाळ आणि तांदूळ घालत आहे. मिश्रण छान एकजीव करून घेऊया. बटाटा घालत आहे. तुम्ही बटाट्याऐवजी कुठची भाजी घेऊ शकता, वाटाणा किंवा फरसबी, जी भाजी तुमच्याकडे असेल ती तुम्ही भाजी घालू शकता. आता मिश्रण एकजीव करून घेऊया व्यवस्थित. आता मी मीठ घालत आहे. मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. मिश्रण छान एकजीव करून घेतलं आहे. आता मी 2.5 वाटी पाणी घालत आहे आणि व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घेत आहे. मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता मी गॅस काढत आहे आणि हा टोप कुकरमध्ये मी लावत आहे. तर मी आता हा टोप कुकरमध्ये ठेवत आहे. आता मी कुकरचं झाकण लावणार आहे. आता मी कुकरचं झाकण लावत आहे.
आता मी कुकर गॅसवर ठेवला आहे. आता मी गॅस लावला आहे. आता 3 शिट्ट्या होईपर्यंत आपण थांबूया. तर 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी गॅस काढत आहे. आता कुकर थंड होऊ देऊया आपण. तर कुकर थंड झाला आहे. आता मी कुकर ओपन करते. तर कुकरमधून मी हा टोप बाहेर काढला. तर मूगडाळ तांदळाची खिचडी आपली तयार आहे. आता आपण व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मालवणी लोक मूगडाळ तांदळाची खिचडी करतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.